हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण काही चार छान उपयुक्त किचनमध्ये आणि आपल्या डेली लाईफमध्ये यूज होणाऱ्या काही टिप्स बघणार आहोत. तर पहिला टिप्सपासून आपण इथे सुरू करूया. तर आपल्या सगळ्यांकडे अशा प्रकारच्या मोठ्या साईजच्या बटरफ्लाय क्लिप्स असतात, यांचा उपयोग आज आपण कसा करायचा तो बघूया. किचनमध्ये काम करताना आपल्याला कधीकधी इमर्जन्सीमध्ये मोबाईलची गरज पडते. अशा वेळेस आपण तो मोबाईल कुठे ठेवावा हे आपल्याला समजत नाही, तर आपण ॲज अ स्टँड म्हणून ह्या बटरफ्लाय क्लिपचा अशा प्रकारे वापर करू शकतो. काम करताना जर एखाद्या वेळेस आपल्याला फोन आला किंवा एखादा व्हिडिओ आपल्याला बघायचा असेल तर बटरफ्लाय क्लिपचा अशा प्रकारे स्टँड म्हणून आपण ह्या मोबाईलसाठी उपयोग करू शकतो. सेकंड टिपकडे आता आपण वळालेलो आहोत. आपण ज्यावेळेस किचनमध्ये काही कापायला घेतो, म्हणजे आपण एखादी भाजी कापायला घेतो, त्यावेळेस जर आपला चॉपिंग बोर्ड जो आहे तो सारखा घसरत असेल आणि त्यामुळे आपल्याला भाजी चिरण्यासाठी बराचसा वेळ जात असेल तर इथे एक आयडिया करायची आहे. आपल्याकडे अशा प्रकारचे किचन नॅपकिन्स असतात. हा नॅपकिन जो आहे तो डबल करून ओला करून घ्यायचा आहे आणि ओल्या नॅपकिनवर चॉपिंग बोर्ड जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपण ज्या काही भाज्या आहेत त्या इझिली यावर चॉप करू शकतो. अजिबात हा चॉपिंग बोर्ड जो आहे तो घसरणार नाही आणि व्यवस्थित सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या छान पटकन चिरल्या जातील. वळूया तिसऱ्या टिपकडे. इथे तिसऱ्या टिपमध्ये आपण बघत आहोत की आपल्याकडे असणारे जे सेलो टेप असतात, मुलं काय करतात की सेलो टेपचा वापर करतात, परंतु हा सेलो टेप जो आहे नेक्स्ट टाईम घेतल्यानंतर आपल्याला अजिबात सापडत नाही. तो इतका चिटकून बसतो घट्ट, तो आपल्याला सापडत नाही. पेन घ्यायचा आहे किंवा पेन्सिल घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्या जो सेलो टेप आहे त्यावर घासत चालायचा आहे आणि आपल्याला लगेच ते जाणीव होते की हा जो सेलो टेप आहे त्याचा स्टार्टिंग कुठे आहे, स्टार्टिंग पॉईंट कुठे आहे आणि अशा इझी पद्धतीने सेलो टेप जो आहे तो सापडू शकतो. त्यानंतर आपल्याला काम झाल्यानंतर अशा प्रकारे तिथे एखादा कागद लावून ठेवायचा आहे, म्हणजे नेक्स्ट टाईम आपल्याला तो पटकन सापडेल. वळालेला आहोत चौथ्या आणि शेवटच्या टिपकडे. इथे आपल्याकडे काचेची ग्लासेस असतात, वाटे असतात. आपल्याला काम करता करता ह्या काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या कदाचित आपल्या हातून कधी कधी फुटून जातात. फुटल्यानंतर आपण डायरेक्टली कचरापेटीत किंवा मग अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून देतो. तर यामुळे कचरा जो कोणी घेत असेल त्याला ह्या काचेमुळे दुखापत होऊ शकते. अशा वेळेस आपण डायरेक्टली ह्या काचा ज्या आहेत त्या कचरापेटीत न टाकता अशा प्रकारे न्यूजपेपर घेऊन घ्यायचा आहे किंवा आपल्याला आपल्याकडे असणाऱ्या नोटबुक्स असतात ज्या आपण रद्दीत टाकून देणार असतो त्यांच्या जे पेजेस असतात त्यांचा वापर करायचा आहे. चार पदरी आता न्यूजपेपर मी इथे घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या तुटलेला ग्लास जो आहे तो याच्यामध्ये मी गुंडाळून घेतलेला आहे आणि पुन्हा एक न्यूजपेपर घेऊन डबल जो न्यूजपेपर असतो आपल्याकडे त्यामध्ये ह्या गुंडाळून घेतलेला आहे.
आणि त्यानंतरच आता प्लास्टिकच्या पिशवीत किंवा मग आपल्याला आपल्या डस्टबिनमध्ये हे टाकून द्यायचे आहे, म्हणजे इतरांना दुखापत होणार नाही. तर आज आपण काही खास आणि वेगळ्या अशा नवीन काही टिप्स बघितल्या ज्या आपल्याला रोजच्या लाईफमध्ये किचनमध्ये नक्की हेल्पफुल ठरतील. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीवर होईल तेवढे या व्हिडिओला शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच इथून पुढेही आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ येत राहणार आहे. मी आता इथे थांबणार आहे, तुमचा निरोप घेते. नमस्कार.